नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी आज तुम्हाला नाश्त्याचे 5 प्रकार बनवून दाखवणार आहे. तर 20 मिनिटांमध्ये नाश्त्याचे 5 असे पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर आलूपासून अगोदर बनवणार आहे मी पहिला प्रकार. तर 2 आलू घेतले आणि हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर 2 आलूपासून मी मस्त अशी तुम्हाला नाश्त्याचा रेसिपी दाखवणार आहे. तर बारीक अगोदर हिरवी मिरची चिरून घ्यायची, 2 आलूचे साल काढून घ्यायचे, नंतर एक छोटा कांदा घ्यायचा बारीक चिरून. तर 20 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो आणि खूप खूप टेस्टी पण होतात हे नाश्ते. सकाळी सकाळी हे 5 प्रकारचे नाश्ते तुम्ही नक्की ट्राय करा. तर बारीक मी असा कांदा चिरून घेतला. नंतर आलू स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि पाण्यामध्ये हे आलू बारीक असे खिसून घ्यायचे दाखवल्याप्रमाणे. तर बघा असे आलू घ्यायचे स्वच्छ धुवून आणि पाण्यामध्ये हे आलू बारीक खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचे. तर हा आलूचा नाश्ता खूप टेस्टी बनतो आणि खूप लवकर बनतो. तर बघा असा बारीक खिसणीने हा आलू मी खिसून घेतला आहे. नंतर आलूमधलं पाणी काढायचं, दुसऱ्या भांड्यामध्ये हे आलूचा खीस टाकून घेतला मी. नंतर 2-3 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ घेतलं मी 2-3 चम्मच, 3 चम्मच बेसन आणि तांदळाचं पीठ समान घ्यायचं. नंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची टाकायची, थोडीशी लाल तिखट टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मॅगी मसाला टाकायचा. तर मॅगी मसाल्याने या नाश्त्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर व्यवस्थित 2 मिनटं हे मिक्स करून घ्यायचं. तर पाण्याचा थोडाच वापर करायचा, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, आलूला पाणी सुटतं. बघा मी असं हे आलू असा व्यवस्थित पीठ मळल्यासारखं मळून घेतला आहे. नंतर हातावरती बॉल्स बनवून मस्त असे वडे बनवून घ्यायचे. वडे बनवतो, कटलेट बनवतो त्याप्रमाणे हे वडे असे बनवून घ्यायचे.
तर सर्व असे बनवून घ्यायचे हाताला तेल लावून. नंतर मी तापण्यासाठी तवा ठेवला आहे. तवा चांगला तापू द्यायचा, त्याच्यामध्ये तेल सोडायचं. तर जास्त तेल लागत नाही या नाश्त्याला, थोडंसं तेल टाकायचं. तेल तापल्यानंतर हा नाश्ता तेलामध्ये सोडायचा आणि मस्त असा लाल रंग होईपर्यंत, कुरकुरीत रंग येईपर्यंत हा नाश्ता मस्त असा भाजून घ्यायचा. तर हा 2 आलूपासून असा हा खूप छान नाश्ता बनवून तयार होतो. तुम्हाला जर हा नाश्ता आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा मस्त असा किती छान असा कलर आला आहे आणि हा मस्त असा कुरकुरीत नाश्ता बनून तयार होतो. तर बघा हा नाश्ता मी तव्यावरती भाजून घेतला आहे. तर बघा मस्त असा खुसखुशीत हा नाश्ता तयार आहे. तर हा झाला आहे नाश्ता प्रकार 1. तर बघा किती मस्त असा रंग पण आला आणि कुरकुरीत पण झाला आहे. तर हा टोमॅटोच्या सॉससोबत खा, खूप टेस्टी लागतो. तर नाश्त्याचा दुसरा प्रकार, तर एक टोमॅटो घेतला मी. तर मी या टोमॅटोचे मस्त असे पकोडे बनवणार आहे. तर टमाटर के पकोडे खूप छान लागतात खायला. तर मी 2 टोमॅटो घेतले आहे. तर टोमॅटोचे असे गोल काप करून घ्यायचे आहेत. नंतर आलूची जी भाजी होती ती अगोदर मी बनवून घेतली होती. तर आलूची भाजी या टोमॅटोला अशी मस्त लावून घ्यायची व्यवस्थित, आलूची भाजी, सुकी भाजी. तर हे आलूचे पकोडे खूप छान लागतात, गाड्यावर मिळतात. तसेच हे या पकोड्याला पण टेस्ट येते आणि खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की बनवा हे टोमॅटोचे पकोडे, टोमॅटोचे भजे. तर पूर्ण टोमॅटोला ही आलूची चटणी स्टफिंग लावून घ्यायचं, दाबून लावायचं नाही तर तेलामध्ये फुटतात. व्यवस्थित लावून घ्यायचं दोन्ही बाजूने. तर बघा मी सर्व टोमॅटोला आलूची चटणी लावून घेतली. नंतर मिक्स करण्यासाठी बेसन घेतला आहे. बेसनमध्ये ओवा टाकायचा, खायचा सोडा टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, हळद टाकायची, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर मी वाळवलेली टाकली आहे. लसूण पेस्ट, आलं पेस्ट टाकायची आणि हे मिश्रण पकोड्याचं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, हे बॅटर मध्यमच बनवायचं.
10 मिनटं झाकून ठेवायचं हे मिश्रण. नंतर याच्यामध्ये आपण जे टोमॅटोला स्टफिंग लावलं होतं, मिश्रण लावलं होतं, ते टोमॅटो याच्यामध्ये सोडवायचे, बेसनमध्ये बुडवायचे, तेलामध्ये फ्राय करायचे. तर मी तेल ठेवलं आहे तापण्यासाठी. तेल चांगलं तापून घ्यायचं. तर तेल चांगलं तापल्यानंतर हे टोमॅटोचे पकोडे तेलामध्ये सोडायचे. ज्या साईडला आपण आलूची चटणी लावली होती त्या साईडने तेलामध्ये सोडायचे आहेत. ज्या साईडला आलूची चटणी आहे तो भाग खाली ठेवायचा आणि ज्या साईडला आपण चटणी लावली नाही तो भाग वरती ठेवायचा आणि मस्त हे पकोडे कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये मस्त असे भाजून घ्यायचे. तर हे टोमॅटोचे पकोडे खूप छान लागतात खायला. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. जर ही पकोड्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. तर बघा, मी असे सर्व पकोडे तेलामध्ये तळून घेतले आहेत. तर बघा, हे किती छान असे पकोडे तयार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर आता नाश्त्याचा प्रकार मी 3 नंबरचा दाखवत आहे. तर मी मुरमुऱ्याचा नाश्ता बनवणार आहे. तर मुरमुऱ्याचे हा नाश्ता खूप छान बनतो आणि जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटांमध्ये हा मुरमुऱ्याचा नाश्ता बनवून तयार होतो. तर पाण्यामध्ये हे मुरमुरे 5 मिनिटं भिजू घालायचे. 5 मिनिटांनंतर लगेच याच्यामधलं पाणी पिळून घ्यायचं मुरमुऱ्यामधलं. दुसऱ्या भांड्यामध्ये हे मुरमुरे काढून घ्यायचे. पाणी व्यवस्थित असं नरम मुलायम असे पोहे होतात. तर याच्यामध्ये हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं मुरमुऱ्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हा मुरमुऱ्याचा नाश्ता खूप सोपा आहे आणि खायला तर खूप छान लागतो. नंतर कढईमध्ये तेल ठेवलं तापण्यासाठी. तेल चांगलं तापून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये मी मोहरी जिरं टाकली, कढीपत्ता टाकला, हिरवी मिरची बारीक चिरलेली टाकून घेतली. नंतर शेंगदाणे टाकले. तर शेंगदाणे, कांदा, कोथिंबीर टाकायची आणि 2 मिनटं तेलामध्ये हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदाला लाल रंग येईपर्यंत हा कांदा तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. नंतर मुरमुरे टाकायचे भिजवलेले. तर बघा, हे किती छान असे मुरमुऱ्याचा नाश्ता तयार आहे. तर याला मुरमुऱ्याचे पोहे म्हणतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा.
तर बघा खूप असे हे पोहे, ते पोहे खूप खाल्ले असतील पण असे मुरमुऱ्याचे पोहे एकदा नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप लवकर बनवून तयार होते. तर आता मी तुम्हाला नाश्त्याचा चौथा प्रकार दाखवणार आहे. तर मी बनवणार आहे मस्त असे मुंगाच्या डाळीचे वडे. तर खूप छान लागतात हे मुंगाच्या डाळीचे वडे आणि खूप लवकर बनवून तयार होतात. चला तर बनवूया मुंगाच्या डाळीचे मस्त असे खमंग लागणारे वडे. तर मुंगाच्या डाळीचे वडे बनवण्यासाठी मी मूग डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजू घातली होती. अर्ध्या तासानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट बनवून घ्यायची मुरमुऱ्याची, ते सॉरी मुंगाच्या डाळीची पेस्ट बनवायची. पेस्ट बनवताना डाळीमध्ये एक कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकायची, आल्याचा तुकडा टाकायचा आणि हे मिश्रण जाडसरच वाटून घ्यायचं. तर एका भांड्यामध्ये मी हे मिश्रण काढून घेते. याच्यामध्ये थोडंसं बेसन टाकायचं, हळद टाकायची, चवीपुरतं मीठ, खायचं सोडा टाकायचा चिमूटभर, ओवा टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं बेसन टाकायचं. बेसन टाकून व्यवस्थित 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण. पाण्याचा वापर करायचा नाही या मिश्रणासाठी. नंतर हाताला तेल लावायचं आणि हातावरती हे वडे असे बनवून घ्यायचे दाखवल्याप्रमाणे. तर हे मुंगाच्या डाळीचे वडे खूप छान लागतात आणि इतके कुरकुरीत होतात, इतके छान लागतात. एकदा खाल्ल्याने मन भरत नाही, तुम्ही परत परत तेच बनवाल. खूप छान बनतात हे मुंगाच्या डाळीचे वडे. तर मी सर्व वडे बनवून घेतले आहेत. गॅसवरती तेल ठेवलं आहे तापण्यासाठी. हे कमी तेलात बनवून तयार होतात, जास्त काही तेल लागत नाही. तर तेलामध्ये हे वडे सोडायचे आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत हे वडे सर्व भाजून घ्यायचे. कुरकुरीत होईपर्यंत सर्व वडे भाजून घ्यायचे. तर बघा किती छान असा या वड्याला कलर आला आहे.
मस्त असे हे वडे तयार झाले आहेत. मस्त गरमागरम वडे खूप छान लागतात. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन आले असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर नाश्त्याचा पाचवा प्रकारची रेसिपी मी तुम्हाला दाखवत आहे. तर ही रेसिपी बनवण्यासाठी मी 4 गाजर घेतले, 2 कांदे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 1 आलू घेतला आहे. तर हा नाश्ता गाजर आणि आलूचा आहे. तर खूप छान नाश्ता आहे हा आणि खूप लवकर बनवून तयार होतो हा गाजर आणि आलूचा नाश्ता. तर मी कोथिंबीर घेतली आहे आणि हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. तर ह्या मिरच्या अशा बारीक चिरायच्या. एक कांदा कापून घ्यायचा. हा पण नाश्ता खूप लवकर बनवून तयार होतो, जास्त वेळ पण लागत नाही. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये असे बनवा हे नाश्त्याचे प्रकार मी तुम्हाला दाखवले, असे खूप छान होतात हे नाश्ता. तर गाजर खिसून घ्यायचा. प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे मी आणि पाण्यामध्येच हे गाजर आणि आलू मी असे खिसून घेणार आहे. तर पाण्यामध्ये खिसल्याने गाजर आणि आलूचा रंग लाल होत नाही, त्यासाठी असे पाण्यामध्येच खिसून घ्यायचे, नाही तर आलू लवकरच काळे पडतात, त्यामुळे मी असंच खिसून घेत असते पाण्यामध्ये. नंतर याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. आलू आणि गाजरमधलं पाणी काढायचं, दुसऱ्या भांड्यामध्ये टाकायचं. नंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. एक बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकायची. नंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आणि अर्धी वाटी बेसन टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण. तुम्ही याच्यामध्ये दही टाकलं तरी चालेल, दह्याने पण खूप छान टेस्ट येते या नाश्त्याला. तर मी दही स्किप केला आहे. तुम्हाला पानगोबी, शिमला मिरची टाकायला आवडत असेल तर ती पण टाका, खूप छान लागतात हे भाजीमध्ये व्हेजिटेबल भाज्या. नंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 5 मिनटं झाकून ठेवायचं. 5 मिनिटानंतर बनवायला घ्यायचा हा नाश्ता. तर मी गॅसवरती कढई ठेवली आहे तापण्यासाठी. तर कढई चांगली तापू द्यायची. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. जास्त तेल लागत नाही आपण नाश्त्याला, कमी तेलामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो.
तर याच्यामध्ये थोडं थोडं हे बॅटर टाकायचं. पुऱ्याच्या आकाराचा हा नाश्ता बनवून घ्यायचा. पुऱ्या बनवतो त्याप्रमाणे हा नाश्ता बनवून घ्या आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत हा नाश्ता भाजून घ्यायचा. जास्त वेळ लागत नाही, हा पण नाश्ता खूप लवकर बनवून तयार होतो. तर बघा किती मस्त असा हा नाश्ता तयार आहे. तर हा टोमॅटो सॉससोबत खूप छान लागतो. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि कसा वाटला ते हा नाश्ता कमेंट करून नक्की सांगा. तर नाश्त्याचा मी आता सातवा प्रकार दाखवणार आहे. तर सातवा प्रकार आहे मस्त पार्लेजी बिस्किटचा केक. तर केक बनवण्यासाठी मी पार्लेजीचे 2 बिस्किट पुडे घेतले आहेत. तर हे बिस्किट पुडे पार्लेजी बिस्किटचा केक खूप सोपा आहे बनवायला आणि खायला खूप छान लागतो, खूप टेस्टी लागतो. तर मी हा पार्लेजी बिस्किटचा पॅक असा फोडून घेतला आहे. आता हे बिस्किट बारीक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ही बारीक पेस्ट बनवून घेतली. तर एका भांड्यामध्ये मी काढून घेतली. नंतर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि दूध टाकायचं. थोडं थोडं दूध टाकायचं आणि हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे बॅटर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, एक जीव करून घ्यायचं आणि एका लेवलमध्ये हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं दूध टाकायचं आणि हे बॅटर व्यवस्थित तयार करून घ्यायचं. आपण ढोकळ्याला बनवतो त्याप्रमाणे हे बॅटर तयार करून घ्यायचं. तर हा पार्लेजी बिस्किटचा केक खूप लवकर, कमी साहित्यात आणि खूप लवकर तयार होतो. तर असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा हा. नंतर मी 10 मिनटं झाकून ठेवला आहे. तर बघा असं कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. मी कुकरच्या भांड्याला तेल लावून घेतलं आहे. याच्यामध्ये खालून थोडासा मैदा टाकायचा, कारण जेव्हा आपण केक तयार होईल तेव्हा हा खाली चिटकणार नाही, त्यासाठी याच्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा खालून. नंतर अर्धी विनो टाकायची आणि याच्यामध्ये दूध टाकायचं थोडंसं आणि एका साईडलाच फेटून घ्यायचं. हे विनो टाकल्यानंतर ही प्रोसेस लवकर करायची. विनो टाकल्याने केक हा जाळीदार बनतो आणि खूप नरम असा बनून तयार होतो. तर व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं, एकजीव करायचं हे मिश्रण. तर बघा किती मस्त असं हे मिश्रण तयार झालं आहे. नंतर कुकरच्या डब्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं.
कुकरच्या डब्यामध्ये टाकायचं. तर हा पार्लेजीचा केक फक्त 15 मिनिटात तयार होतो, जास्त वेळ लागत नाही आणि टेस्टीला खूप छान लागतो. तर याला डॅब डॅब करायचं. कढई ठेवली मी तापण्यासाठी 5 मिनिटं अगोदर. याच्यामध्ये खालून थोडंसं मीठ टाकलं आहे. नंतर हा केक झाकून ठेवायचा आणि 15 मिनिटानंतर हा केक मस्त असा बनून तयार होतो. वरतून मी चेरी टाकली आहे. तुम्हाला जर ही केकची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा हा केक रेडी झाला आहे. तर आता हा थंड होऊ देते आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर खूप मस्त लागतो हा केक, तुम्ही नक्की बनवा. तर मस्त असा सॉफ्ट आणि मुलायम हा केक तयार आहे आणि खूप छान जाळीदार हा केक बनला आहे. तर तुम्हाला हा नाश्त्याचे प्रकार कसे वाटले ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना पण हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा किती मस्त असा केक तयार झाला आहे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.